मंडळी, भारताचे पहिले व्यावसायिक अंतराळवीर ग्रुप captain shubhanshu shukla यांनी पंचवीस जूनला दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी एक इतिहास रचलाय. शुभांशू यांनी नासाच्या फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरवरून ॲक्सिओम फोर या अंतराळ मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या दिशेने उड्डाण केले. नासाचं फॉल्कन नाईन हे यान अवकाशात झेपावलं आणि त्याबरोबर शुक्ला यांनी हे ऐतिहासिक कामगिरी केली आहे. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेवर जाणारे शुभांशू शुक्ला हे दुसरे भारतीय ठरलेत. त्यांची ही मोहीम चौदा दिवसांची असणार आहे. यामध्ये स्पेसएक्सच्या ॲक्सिओम फोर मिशन अंतर्गत चार देशांना अंतराळ जाण्याची संधी मिळाली होती. शुभांशू शुक्ला हे भारतीय हवाई दलातील एक धाडसी आणि प्रतिभावान वैमानिक समजले जातात. आज आपण याच धाडसी वैमानिक शुभांशू शुक्ला यांचा थरारक प्रवास कसा आहे, शुभांशू शुक्ला नेमके कोण आहेत, त्यांचं शिक्षण ते विविध विमानांची उड्डाण हा प्रवास कसा होता, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, भारताचे अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांना घेऊन ॲक्सिओम फोर अवकाशात झेपावलं. त्यांच्या रूपानं तब्बल एक्केचाळीस वर्षांनी एका भारतीय अंतराळवीरानं अंतराळात पाऊल टाकलंय. याआधी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली राकेश शर्मा भारताचे पहिले अंतराळवीर ठरले होते. शर्मा यांनी अंतराळात उड्डाण केलं तेव्हा शुभांशू यांचा जन्मही झाला नव्हता. तर भारतीय वंशाच्या पण अमेरिकन नागरिकत्व असलेल्या सुनीता विल्यम्स त्याआधी कल्पना चावला यांनी अंतराळवीर म्हणून नासासाठी भरीव कामगिरी बजावली होती. दोन दिवसांपूर्वीच म्हणजे पंचवीस जूनला त्यांचं यान अंतराळात झेपावलंय. शुक्ला यांच्यासोबत अमेरिका, हंगेरी आणि पोलंडचे अंतराळवीरही आहेत. ज्यावेळी शुभांशू शुक्ला यांनी यशस्वी उड्डाण केलं त्यावेळी त्यांनी हिंदीत एक मेसेज दिला होता. ते म्हणाले होते की नमस्कार माझ्या देशबांधवांनो, काय राईड होती, एक्केचाळीस वर्षांनी आपण अंतराळात परतलो आहोत. हा प्रवास शानदार आहे. सध्या आम्ही सात पूर्णांक पाच किलोमीटर प्रति सेकंद या वेगाने पृथ्वीला प्रदक्षिणा घालतोय. माझ्या खांद्यावर आपला तिरंगा आहे, तो दाखवून देतोय की मी तुम्हा सर्वांसोबत आहे. ही माझ्या अंतराळ प्रवासाची सुरुवात नाही तर भारताच्या अंतराळातील मानवी मोहिमांची सुरुवात आहे. तुम्ही सगळे देशबांधव या प्रवासात माझ्या सोबत आहात, असा मेसेज त्यांनी दिला होता. आता शुभांशू ज्या मिशनवर आहेत त्या मिशनचं नाव आहे ॲक्सिओम फोर मिशन. हे मिशन काय आहे तर हे एक कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक मिशन आहे. ॲक्सिओम स्पेस नासा या आणि इलॉन मस्क यांची स्पेस एक्स यांच्या सहकार्यानं ही मोहीम आखली आहे. त्यासाठी स्पेस एक्सचा फाल्कन नाईन रॉकेटचा वापर करण्यात आलाय. ॲक्सिओम कंपनीचे हे चौथं मिशन असून पहिल्यांदाच एखाद्या भारतीय अंतराळवीर या मिशनमध्ये सहभागी असणार आहे. तर नासाशिवाय भारताची इस्रो ही अंतराळ संस्था आणि युरोपियन स्पेस एजन्सी यांचाही या मोहिमेत सहभाग आहे. या मोहिमेत यानातील एक जागा इस्रोनं पाचशे पन्नास कोटी रुपये देऊन विकत घेतली आहे. यामध्ये नासाचे अंतराळवीर पेगी विटसन हे या मिशनचे कमांडर आहेत. ग्रुप captain shubhanshu shukla हे ॲक्सिओम फोर मिशनचे पायलट आहेत. पायलटची भूमिका ही सेकंड कमांडर सारखीही असते. तर मोहिमेत सहभागी झालेले युरोपियन स्पेस एजन्सीचे अंतराळवीर स्टावोज युझान्स्की विजन्युस्की हे पोलंडचे आहेत आणि टिबोर कापू हे हंगेरीचे आहेत. आता हे झालं या मिशनमध्ये असणाऱ्या चार अंतराळवीरांबद्दल. आता पाहूयात भारतीय वंशाचे शुभांशू शुक्ला नेमके आहेत तरी कोण? तर शुभांशू शुक्ला हे उत्तर प्रदेशातल्या लखनौचे रहिवासी आहेत.
दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांचा जन्म झाला. एक लढाऊ वैमानिक ते चाचणी वैमानिक असा त्यांचा प्रवास राहिलाय. या दोन हजार सहा साली एअरफोर्स अकॅडमी मधून प्रवास सुरू झाला. जेव्हा एक तरुण कॅडेट विमानाच्या कॉकपिटमध्ये पहिल्यांदा बसला तेव्हा त्यांना वाटलंही नव्हतं की एक दिवस ते अशा उंचीवर झेप घेतील जिथे आकाशही मर्यादा वाटेल. त्यांच्या आत्मविश्वासाने, धाडसाने आणि निर्णय क्षमता यामुळे त्यांनी अनेक प्रकारच्या विमानांमध्ये सहजपणे उड्डाण केलं. एक उत्कृष्ट लढाऊ वैमानिक म्हणून त्यांनी शत्रूच्या संभाव्य धोके ओळखून विमानांची ताकद आणि कमजोरी शोधली. याच कौशल्याने त्यांना चाचणी वैमानिक म्हणून पुढील टप्प्यावर पोहोचवलं. हे एक असं पद आहे जे भारतीय हवाई दलात अत्यंत प्रतिष्ठेचं आणि कठीण मानलं जातं. हे पद मिळवण्यासाठीही त्यांनी फार मोठं कष्ट घेतलेत. मुळातच I A F मध्ये चाचणी वैमानिक होण्यासाठी अत्यंत काटेकोर निवड प्रक्रिया असते. स्क्वॉड्रन लीडर रँक किंवा त्याहून वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये उत्कृष्ट ऑपरेशनल रेकॉर्ड आणि किमान पंधराशे तासांचे उड्डाण अनुभव असणं आवश्यक असतं. शिवाय स्वच्छने अर्ज करावा लागतो आणि वैद्यकीय दृष्ट्या ए वन जी वन दर्जा असणं गरजेचं असतं. निवड झाल्यानंतर बेंगलोरमधील A S T E aircraft system testing establishment इथे अठ्ठेचाळीस आठवड्यांचे कठोर प्रशिक्षण घेतले जाते. यामध्ये तांत्रिक चाचण्या, सिम्युलेटर उड्डाण, विविध विमानांवर थेट उड्डाण करताना अहवाल तयार करणं, प्रणाली समजून घेणं यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश असतो. आता हे मिशन भारतासाठी का आणि किती महत्वाचं आहे? तर पहिलं म्हणजे ऑक्झियम फोरच्या माध्यमातून दुसरा भारतीय व्यक्ती अंतराळात झेपावणार आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन गगनयान जी भारताची स्वतःची पहिली मानवी मोहीम असणार आहे, त्यात एका भारतीय अंतराळवीराला भारतीय रॉकेटच्या मदतीने श्रीहरिकोटा इथल्या स्पेस सेंटरमधून अंतराळात पाठवलं जाईल. दोन हजार सत्तावीस मध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. पण आता जे ॲक्झियम फोर हे मिशन अंतराळात झेपावलंय ते भारतासाठी गगनयान मोहिमेच्या दिशेने आणखी एक पावलं टाकण्यासारखंच आहे. यातून भारताला बरंच काही शिकण्यासारखं आहे, म्हणून हे मिशन भारतासाठी महत्वाचं आहे. मंडळी, हवाई दलातील चाचणी वैमानिक म्हणून गाठलेल्या उंचीमुळे shubhanshu shukla यांना भारताच्या अंतराळ मोहिमेसाठी सर्वात योग्य उमेदवार मानण्यात आलं. त्यांनी आता ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून अंतराळात झेप घेतली आहे आणि हे करताना ते भारताचे दुसरे अंतराळवीर बनलेत, जे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेलेत. या मोहिमेसाठी त्यांना कठोर शारीरिक, मानसिक आणि तांत्रिक प्रशिक्षण देण्यात आलंय. अत्यंत संवेदनशील परिस्थितीत निर्णय घेण्याची त्यांची क्षमता आणि विविध यंत्रणांवर नियंत्रण ठेवण्याची खरी तयारी हीच त्यांची ताकद आहे. shubhanshu shukla यांचा हा प्रवास भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्राला एक नवा आत्मविश्वास देतो. केवळ इस्रोच नव्हे तर हवाई दल आणि संपूर्ण देशाच्या वैज्ञानिक यशाचा तो परिपाक आहे. त्यांच्या झेपेमुळे लाखो तरुणांना प्रेरणा मिळेल आणि भारताचं नाव पुन्हा एकदा जगाच्या अवकाश नकाशावर चमकेल, यात तिळमात्र शंका नाहीये. बाकी शुभांशू यांच्या या कामगिरीवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या विश्वास भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.